पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस अठ्ठ्याहत्तरवा भारतीय स्वतंत्रता दिवस जाफराबाद तालुक्यातील कुंभारझरी येथे वेगवेगळ्या ठिकाणी ध्वजारोहण करून साजरा करण्यात आला. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. भारत देश स्वतंत्र होऊन सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत. जाफराबाद तालुक्यातील कुंभारझरी या ठिकाणी जालना जिल्हा परिषद सदस्य शालिकराव म्हस्के पाटील यांनी कुंभारझरी ग्रामपंचायत या ठिकाणी विश्वरत्न व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करून ध्वजारोहण केले. त्याप्रसंगी ग्रामपंचायतचे युवा सरपंच विजय पाटील परिहार, ग्रामसेवक सुनील बंगाळे यांच्यासोबत ग्रामपंचायतचे सर्व सदस्य यांची उपस्थिती होती. जालना जिल्हा मध्यवर्ती बँक शाखा कुंभारझरी याचे सुद्धा ध्वजारोहण शालिकराव म्हस्के पाटील यांच्या हस्ते पार पडले. केंद्रीय प्राथमिक शाळा कुंभारझरी या शाळेचे ध्वजारोहण शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष साहेबराव चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी तेथे केंद्रीय प्राथमिक शाळा कुंभारझरीचे केंद्रप्रमुख सुधाकर सिंह चिंदोटे, शालिकराव म्हस्के यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप करण्यात येऊन काही विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी शिक्षक, कर्मचारी व विद्यार्थीसह गावातील नागरिकांची उपस्थिती होती. हेमचंद्र चिंदोटे, जालना जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.